राज्यात प्रतिबंधित असलेला सुगंधित पान मसाला, जर्दा, सिगरेट आणि तत्सम तंबाखूजन्य पदार्थांचा तब्बल नऊ कोटी सहा लाख रुपयांचा साठा नाशिकच्या अन्न व सुरक्षा भरारी पथकाने जप्त केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ही कारवाई दिंडोरी तालुक्यातील तळेगाव येथील इलाइट क्रॉन इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीच्या आवारात करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही कारवाई राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री यांच्या मतदारसंघातच झाल्याने प्रकरणाला राजकीय आणि प्रशासकीय महत्त्व प्राप्त झाले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इलाइट क्रॉन इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीत मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित सुगंधित तंबाखूजन्य पदार्थांचा साठा दडवून ठेवण्यात आल्याची गोपनीय माहिती अन्न व सुरक्षा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या आधारे अन्न व औषध प्रशासनाने सुरक्षा अधिकारी उमेश सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष भरारी पथकाने छापे टाकण्यास सुरुवात केली. इगतपुरी, नाशिक रोड, गोंदे दुमाला येथील ग्लोबल टोबॅको एजन्सी, सम्राट फी युपी इंडस्ट्रीजसह विविध ठिकाणी तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित अन्नपदार्थांचा साठा आढळून आला. या साठ्यावर आढळलेल्या सबा प्रीमियम प्रीमिक्स ऑफ शिशा या प्रतिबंधित उत्पादनाच्या लेबलवर तळेगाव दिंडोरी येथील इलाइट क्रॉन इंटरनॅशनल लिमिटेड कंपनीचे नाव स्पष्टपणे नमूद होते. त्यानंतर पथकाने थेट कंपनीच्या आवारात धडक दिली. तेथे क्वालिटी एक्झिक्युटिव्ह ऋतिक कुमार चौधरी उपस्थित होता. या तपासणी दरम्यान विविध प्रकारच्या सिगरेट्स आणि सुगंधित तंबाखूचे उत्पादन सुरू असल्याचं निदर्शनास आलं. अधिक चौकशीत विविध रसायनांच्या माध्यमातून सुगंधित तंबाखू तयार करून तो बाजारात वितरित केला जात असल्याचं उघड झालंय. या कारवाईत एकूण नऊ कोटी सहा लाख पंचवीस हजार चारशे पंचवीस रुपयांचा प्रतिबंधित ऐवज जप्त करण्यात आला असून संबंधित कारखाना उद्ध्वस्त करण्यात आलाय. या प्रकरणी कंपनीचे संचालक विपिन शर्मा यांच्यासह एक महिला सुसंता कुमार पांडा, व्यंकट रमेश पेनुमाक आणि दयानंद रेव अशा आठ जणांविरोधात दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इगतपुरी, नाशिक रोड आणि गोंदे येथील छाप्यांमध्ये सापडलेल्या साठ्यावरून तळेगावातील या कंपनीचे लेबल सापडल्याने प्रतिबंधित सुगंधित तंबाखू रॅकेटचे पितळ उघड पडले आहे. या रॅकेटची व्याप्ती मोठी असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून अन्न व औषध प्रशासन आणि पोलीस यांच्याकडून अधिक तपास सुरू आहे. The police news bureau, Dindori.